लाकडाची अवैध वाहतूक करणारा आयशर वन विभागानं पकडला. जालना मंठा महामार्गावर करण्यात आली कारवाई. वाहनासह साडेसात लाखांचा मुद्देमाल जालना येथील वन विभागाच्या पथकानं केला जप्त. आज दिनांक सव्वीस रोजी मंगळवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार लाकडाची अवैध वाहतूक करणारा आयशर जालन्यातील वन विभागाच्या पथकानं पकडलाय. या कारवाईत आयशर वाहनासह साडेसात लाखांचा मुद्देमाल वन विभागाच्या पथकानं जप्त केलाय. काल पंचवीस रोजी सोमवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास जालना मंठा महामार्गावर ही कारवाई करण्यात आली आहे. लाकडाची विना परवाना अवैध वाहतूक आयशर गाडीतून होणार असल्याची माहिती जालना येथील वनपरिक्षेत्र विभागाच्या पथकाला मिळाली होती. त्या माहितीवरून वन विभागाच्या पथकानं जालना मंठा महामार्गावरील रामनगर साखर कारखाना टोलनाका परिसरात सापळा लावला. त्यावेळी वन विभागाच्या पथकाला आयशर गाडी क्रमांक एम एच अडतीस झिरो तीन त्रेपन्न येताना दिसली. वन विभागाच्या पथकानं आयशर गाडीच्या चालकाला गाडी थांबवून वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये लिंब, बोर, हिवर, पळसचे अवैध वृक्षतोड करून वाहतूक करत असल्याचे वन विभागाच्या पथकाला आढळून आले. या कारवाईत वन परिक्षेत्राच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पन्नास हजार रुपयांचा अवैध लाकूड आणि सात लाख रुपयांचा आयशर वाहन असा एकूण साडेसात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कारवाई वनपरिक्षेत्र जालनाचे अधिकारी नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल राऊत, वनरक्षक घुगे, वनरक्षक भालेराव यांच्या पथकानं केली आहे.
अ, काल रात्री मिळालेल्या गुप्त माहितीवरून वनपाल जालना श्री एन ई राऊत, वनरक्षक घुगे, वनरक्षक कोडगे व वनरक्षक भालेराव हे जालना मंठा रोडवर रात्रीच्या वेळी गस्त करत असताना त्यांना अवैधरित्या वृक्षतोड करून अ, सदर माल हा अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यावर वरील सर्व सर्व टीमने रामनगर टोल नाक्याजवळ साप सापळा रचून वाहन क्रमांक एम एच अडोतीस डी झिरो तीनशे त्रेपन्न गाडी अडवली व गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये अंदाजे बारा टन नीम, बोर, पळस, हिवर या प्रजातीचे गोल नग आढळून आले. वाहन चालकास वाहतूक परवानगी विचारले असता त्याच्याकडे कोणतेही वृक्षतोड परवानगी व वाहतूक पास परवाना आढळून आला नाही. सदर वाहनावर भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एक्केचाळीस बेचाळीस व तसेच महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे चौसष्टचे कलम दोन तीन चार नुसार गुन्हा नोंद करून सदर वाहन ताब्यात घेऊन जप्त करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये मुद्देमाल सात ते साडेसात लाख रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
अ, सध्या महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे चौसष्ट प्रमाणे पूर्वी अ, प्रतिझाड हजार रुपये दंड होता, पण महाराष्ट्र गव्हर्नमेंट मागच्या काही दिवसामध्ये हा दंड वाढवून प्रतिझाड पन्नास हजार केलेला आहे. तरी कोणी अवैध वृक्षतोड व अवैध वृक्ष वाहतूक करू नये.